हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, वातावरण लय बिघडलंय आमच्याकडं. पावसाचं वातावरण झालंय पावसाचं. ये रे ये रे पावसा, आपला प्रसिद्ध डायलॉग माहित असेल की तुम्हाला? आला रे आला, लय मोठा पाऊस आला रे, लय मोठा पाऊस आला, ये रे ये रे पावसा. लय चाललंय ट्रेंडिंग हा. मला लाईव्हला आल्या भाऊ बहीण म्हणायला होत्यात बरं का, पूनमताई डायलॉग म्हणा, डायलॉग म्हणा, डायलॉग म्हणा. पण काय मी डायलॉग म्हणत नाही. तर आता हो का लय वातावरण पावसाचं झालंय आणि इतकं भारी वातावरण झालंय ना, काय हवा सुटली गार हो का, मस्त पैकी हो का, कशी झाडं तीन हलते ती हो का, नादच नाही करायचं.
इथं जागावर लुटकू वाटलंय.
हा.
म्हणलं इथं जागावर लुटकू वाटलंय.
लय गार हवा सुटली, जणू एसी लावल्यावर कशी थंड हवा सुटती तसं सुटली. आता दाजी तर तुमचं कामावर आहे, तर दाजी तुमचं कामावर भावा बहिणीनं. तर दाजीला सांगितलंय बरं का आज आपलं पावसा पाण्याचं लवकरच या म्हणून. पण आता बघू काय करते तर या येतात का नाही. तर हो का इथं तिथं बसली खुर्चीवर पिया आणि शिवन्या, आणि इथं अपूर्व आहे.
हाय, नमस्कार.
आणि इथं इन आणि युवाय आहे इथं. इन बाई चिता किती आहे त्या?
मी नाही बाया.
नाही होय.
गार लागतंय म्हणून बसले.
थंड वाजून आली इनीला.
आपलं काय नाही, आपण आलो बस.
हं.
हम्म.
इनीला थंड वाजून आली आणि इवायाला गरम व्हायला लागले. कशी कसं काय करायचं एवढं?
उरफाट नाही.
हा.
उरफाट.
हा, ते काय नाक तोंड सुद्धा दाबून घे.
अगं उन्हाळ्यात कपडे घालतात आणि गारठ्यात उघडं राहत.
ती हा ती काय सिस्टीम असेल त्यांचं.
हो ना.
आता भारी वाटतं.
थंडीचा दिवस आहे तर भाऊ बहिणीनो गार हो का. सकाळी पहाट पहाट तर आम्हाला एवढा पाऊस झाला ना की त्याचं नाव तीच. असा पाऊस झाला रपा रपा. ईज कुठं पडली आपल्या इथं?
हेच.
हा?
काय माहित नाही.
गोलाय कुठं आहे गोलाय?
इकडे बोलायला देवळगावला ती नाही का ती तिकडे तिकडे.
असं ईज पडली म्हण, धडधड कडकड काय वाजत होतं
हम्म.
हा, वाजत होत ना हा.
पहाट पहाट.
पडली मग इथं तिसऱ्याच्या पुढे नाही बोलायची.
हा हा, असं ना.
गाय मरली वाटते.
हम्म.
गायवर म्हशीवर पडली ईज, जित्राबांवर इजा पडतात भाऊ बहिणीनं. हे डोंगर भाग असल्यामुळे इथं इजा लय म्हणजे अशा पडतात बरं का.
हम्म.
आमच्या इथं कितीतरी अशी मेंढरवाले आहेत ना वाचल्यात, एक तरी गेले की ते भागून आणि नात.
हा.
हा, ते गेला.
हा.
ते गेला.
ईज पडली तर.
हम्म.
आणि ह्यो नवा वाचला थोडा.
हम्म.
वाचला ते.
हा, त्याला मांडीला घासून गेली ईज.
हा हा.
हा, तर त्याची आखी मांडी वर चाळून काढली.
हा.
मांडीतून गेली म्हणते.
हा, मांडीतून.
हा.
आमच्या इथलं एक पोरग जित्राबा घेऊन डोंगराला, आता इथं आमच्या इथं म्हणजे सगळा धनगर समाज आहे ना भावा बहिणींनो, त्याच्यामुळं आहे ना मेंढर ही राहतात ना प्रत्येकाची जित्राब. मग ह्या दिवसात काय होतं, जित्राब घेऊन डोंगराला जाते ती आणि मग पावसा पाण्याच्या दिवसात थांबते तिथंच कड्या कपाऱ्यानी. आणि त्या पोरापाशी काय होतं, आमच्या इथलं एक पोरग आहे, त्याच्यापाशी मोबाईल होता आणि त्या मोबाईल त्यांनी स्विच ऑफ केलेला नव्हता. ती गाणी का काय ऐकत होतं, लय पाऊस आला आणि त्या मोबाईल मुळे तुम्हाला सांगते अशी काड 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 वाजली ईज, अशी त्या मोबाईलच्या ह्यानी वीज तिथं डोंगरावर म्हणजे पडली तिथं.
हम्म. कोसळ.
आता ती पोरग आहे ना वाचलं, त्याच्या मांडीला घासून ईज गेली. हा, पण त्याचा पाय सगळा होरपळला होता, दवाखान्यात होतं. आणि त्याचा त्यांच्याच नात्यातलं एक पोरग म्हणजे आमच्या इथलं शेजारचंच, ती बी असं जित्राबर राखत होतं, ते भागून नानीचा नातू, तर त्याच्या डायरेक्ट अंगावर पडली ती, खाला जाग्यावर गेलं.
जागे
म्हणजे असं विषय आहे इथं, म्हणजे इजा वाऱ्याचं लय ही आणि जित्राबावर इजा पडत्यात असं म्हणते ती.
पडतात ना.
पडात्यात ना.
हा, कस काय बरं का म्हण ग,
पडतात.
झाडावर पण पडतात.
झाड
झाडावर पडात्यात, मग जनावरावर पडात्यात.
नारळाच्या झाडावर पडली होती इथं गावात.
हा.
हा, त्या तात्याचं ती नारळाचं झाड.
पडले ते पडले. हा.
हा.
झाडच झाड.
वर पडलं होतं.
हा.
हा, मग ते इजा वाऱ्याचं लय बेकारी भाऊ बहिणीनो.
पाऊस आला ना, आईचा चमका लागला ना, झाडा खाली कधीच थांबायचं नसतं.
हम्म.
झाडाखाली नाही थांबायचं.
आम्ही पावसात बाहेरच जात नाही. मी पहिली कामाला जायची तेव्हा होतो बाबा विषय, पण आता नाही, काम धंदा नाही आता, आपलं कामच घरी आहे भावा बहिणीनं, त्याच्यामुळे विषय येत नाही बाहेर हिंडण्याचा आणि जाण्याचा.
हम्म.
आता पहिलं जावंच लागायचं मजबुरीनं. आता ही म्हणजे माझी जसं माझी पहिल्या परिस्थितीपासून ही आपली काम म्हणजे कामातली साथीदार आहे ती सगळी. होय, पिऊ 10 म्हणजे पिऊ 6 महिन्याची होती तेव्हा दादाची आई पाटकुळी बांधून डोंगर चढायची.
हम्म.
मला डोंगर चढायचा म्हणत नव्हता तर, हा का नाही?
खरंच चढत.
हा, दादाची आई आपण तिकडं कामाला जायचं तर पाटकुळी बांधायची पियाला ही.
आणि मग पिली कितीच होती का नुसती मांजरीच्या पिलावानी होती.
हा, 6 महिन्याची पिया होती.
हा.
तर मला आहे ना माझं जीवन जड, मला अशक्त मी या अशी लुकडी झार, आणि किती लुकडी होती मी लग्न झालं त्यावेळेस, आणि पिऊ झाली त्यावेळेस पण लय लुकडी होती.
हम्म.
तर मला असं डोंगरावर चढायला जमत नव्हतं पियाला घेऊन, तर हो का ही पाटकुळी बांधायची तिला ही, आणि मग डोंगरावर चढायची ना आम्ही हिच्या मागं डुगू डुगू. लय काम केल्यात, विचारा की तिलाच. होय, रानात आणि कांदा लागवडी ह्या टायमाला पावसाच्या दिवसात कांदा लागवडी संग आम्ही संगच कामातले साथीदार आहे, सांगतोय काय, एकत्र काम केलेले आम्ही.
मस्त केले. आता नाही येत ती.
आता थोडस कसं आहे, मी जरा पुढं निघून गेली.
आता पूनम नाही, ठाकूर नाही.
त्याच्यामुळं.
हा, आमच्या ठाकूरला पण नाही.
<laughs>
आमच्या ठाकूरने बी अजून बी करतात बरं का, पण ती वेगळीकडे करतात, ह्यांच्या बरोबर नाही. म्हणजे आता ही आमची फटाफट झाली आता.
हा. <laughs>
म्हणजे अपूर्वा पोटात होती त्यावेळेस केलेत आम्ही एकत्र काम. अपूर्वा पोटात होती त्यावेळेस तर उन्हाळा होता. दादाच्या आईला विचारा माझी अवस्था सांगा जरा दादाची आई.
हम्म.
आता मी सांगितल्यावर भावा बहिणींना जरा वेगळं वाटेल. अपूर्वाच्या टायमाला 9 महिन्याची अपूर्वा पोटात होती त्यावेळेस आपण तिकडं माळाला गेलेलो. हा, सांग जरा ती कहाणी सांग.
माळाला गेलो होतो. कांद्या लागवडीत कांदे काढायला आणि वरून ऊन चटकात आहे, खाली पोट घाम घाम झालाय, तरी तशीच वडीत काम.
हा, पाय तर उचल ना.
कस काय करावं आणि कस काय.
9 महिना म्हणजे 9वा महिना चालू होता, मला डिलिव्हरीचा दिवस जवळ आलं होतं.
हा.
तिला विचारा, पाय तर उचल ना माझा, नरड तर कोरडं पडलंय, उन्हाळ्याचं कडक दिवस, अपूर्वा होती पोटात त्यावेळेस. तर मी नुसती पाणी पाणी करायची. तिला म्हणायची दादाची आई माझा जीव निघून जाईल, मला पाणी पाणी तर नाही, पाण्याला बाटली सुद्धा नाही.
हा, पहिले बाटल्या नव्हते.
हा, बाटली नव्हती, काय नव्हती, विहीर होती पण विहिरीतलं पाणी कसं काढायचं.
बाटल्या. हा. हा.
दादाची आई मला म्हणायची दम काढ दम काढ. दादाची आई गोंजराय मला, दम काढ, आपण बघू कोण आहे का इथं वावरात, कोणाची कामं फिमं करतात का. मग आम्ही असंच मधल्या रस्त्याने आल्यावर तिथं ती बया वाड्यावली एक बया काम करत होती. मग तिच्या इथं काम बी विचारलं, काम आहे का आम्हाला. मग तिने आम्हाला कांदा काटायचं काम लावलं आहे का नाही.
हम्म.
आणि मग तिथं पाणी पिलून दिवसभर काम केलं तर दोन पाया बसाय सुद्धा येत नव्हतं मला. तो काय त्या अपूर्वाच्या टायमाला विचारा दादाच्या आईला.
आपे उन्हाळ्यातच झालेले आहे ना.
हा, तिसऱ्या महिन्यात ह्याच्या म्हणजे काय म्हणतात होळीच्या टायमाला.
हम्म. हम्म.
म्हणजे इतकी वाईट परिस्थिती होती भाऊ बहिणीनं माझी. दादाच्या आईला माहिती आहे, दादाच्या आईला माझी पूर्ण परिस्थिती माहिती आहे कशी होती ती.
उन्हाळ्यातच झाले. हा.
हा
मला मस्त सगळं माहित आहे, पण आता काय आहे?
हा. आणि काम पण किती दिवस केलं मी ही सुद्धा तिला माहिती आहे.
हा.
आम्ही काम पण किती दिवस करत होती. पण आता मी शिवन्या ज्यावेळेस पोटात राहिली त्यावेळेस मी काम सोडून दिलं. स्वतःच्या पायावर घरी बसून आपली कामं करते ना. आता मी घरीच बसून कामं करते, मी आता रानात कामाला जात नाही. हे काय अपूर्वाच्या टायमाला डिलिव्हरी झाली तेव्हा बी लय हाल होतं तिला. मग आता बारका लेकरं घेऊन रानात कामाला गेल्यावर लेकरांचं लय हाल व्हायचं, व्हायचं का नाही?
हम्म.
हम्म.
पाजायचं बिहा लेकराला, पाजायचं बिहा रानात गेल्यावर. कसं पाजावं, ती मालक काय म्हणतोय का काय, किती रडलं तरी लेकरू त्याच्याकडे जायचं नाही. पण कसं आहे,
पिल्याच्या नाही एवढे हाल झाले, पण इथे खरंच हाल झाले.
पिलीचे नाही, शिवणीचे नाही.
पिलीची बी मत झालं की आपण तिथं तिला झोळी बांधत नव्हतो वय.
हा.
त्या ज्वारी काढाय गेल्यावर शिवण्याचंच फक्त हाल नाही झालं, नाही तर पियूच झालं आणि हिज तर लय हिज तर तिच्यापेक्षा जास्त हिज झालं. पियाचं बी झालं आणि हिचं बी झालं. हिला तर मी लय राग राग करायची भाऊ बहिणीनो, का तर आहे ना मलाच बरं बघाय कोणी नव्हतं तर काय ही आणि कामाला जावं लागायचं हिला घेऊन, बारक बाळाव त्यातलं लय त्रास, खाया पियाचं वांद, त्याच्यामुळं मग मला जरा ही व्हायचं, राग राग करायची. बघा आता ती पण तिला होत गुबदुल्या कुत्र्यावानी, ज्याला कोणी नाही कोणाची नाही साथ त्याला देवाची साथ. होय कसं होत?
नाही खरंच जाड होते.
तब्येत आणि हिन स्ट्रॉंग होत, स्ट्रॉंग. आणि आता बघा आता कसं झालंय.
आता बरी तब्येत, नाही तर पहिले पाणी
पण राग राग नव्हती बरं का मी तिचा केला, पण असं कधी कधी असं लय चिडचिड व्हायची ना माझी बाळातपणात, लय म्हणजे त्रास झालेला मला मग, आणि त्याच्यात आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नाही त्याच्यामुळं व्हायची. आणि त्याचे ही ह्यांना सगळं म्हणजे ह्यांच्या समोरच्या घटना आहेत त्याच्यामुळे ह्यांना सांगायची गरज नाही, ह्यांना माहित आहे. पण आमच्या भावा बहिणींना काय माहिती नाही. होय त्यांना काय माहिती, तेव्हा काय फोन नव्हता काय नव्हता, फोन असतं तर मी दाखवलं असतं तुम्हाला काय परिस्थिती होती ती. पण जाऊन दे आता, देवाने आपलं दिवस नाही थांबवून ठेवलं, गेलं दिवस ती. आज तुमच्या पूनमताईचं भरपूर असं चांगलं आहे आणि त्याच्यामुळं एवढं नाही. पण कसं असतं काय गोष्टी माणसाच्या मनातून जात नाही ते ना, ती शेवटपर्यंत राहते तशाच. हम्म? नाही माझ्या तर नाही इसरायचं शेवटपर्यंत, लय त्रासाचा दिवस काढलं वा त्याच्यामुळं. तर जाऊन द्या मरू द्या भावा बहिणीनो, त्रास ही तर सगळ्यालाच काढावाच लागतोय जीवनात, काही जर करायचं म्हणलं तर. होय प्रत्येकाला ठोक्याचं घाव ही सोसावंच लागते जीवनात, सुख दुःख ही येतच राहतं, फक्त त्याचा सामना करणारा माणूस किती मजबूत आहे ही त्याच्यावर डिपेंड आहे. तर हो का मस्त असं वातावरण झालेलं आहे, मस्त असं पावसा पाण्याचं आम्ही बाहेर बसलेलो आहे. आणि हो का अपूर्वा पण आली पुढं, पण अपूर्वा लय वंगाळ झाली आता.
एवढी पण नाही झाली.
हा आता काय काय भाऊ बहीण म्हणतात दादाची आहे की तू एका काय अपूर्वाला जीवच लावत नाही, त्याच्यावर तुझं म्हणणं काय आहे?
एवढी पण नाही.
म्हणजे जीव लावत नाही, एवढा जीव लावून सोडून मग काय हे काय हा अशा पण म्हणतात ते.
त्यांचं म्हणणं आहे की सगळ्यांना म्हणजे त्या पुरीला जीव लावती आणि हिला जीव लावत नाही, हिला काय आणत नाही. आता तू सांग, ही तुझ्या समोरची गोष्ट आहे, तरी मी भावा बहिणींना पण दाखवती.
सगळ्याच्या हिला का असतं हे?
म्हणजे मी तिन्ही पुरींला मला किती बी काय झालं ना त्रास भाऊ बहिणीनं तरी तिन्ही पुरींला मी संगत सगळ्या गोष्टी आणत असती. का तर हिला नाही वाटावं की हिला आणलं आणि मला नाही आणलं, त्याच्यामुळं तिघीला संगच कपडे. आता तिच्या वटी भरण्याच्या टायमाला त्यांचं काय न कारण नव्हतं तरी त्यांना मी कपडे आणले होते का नव्हते?
हम्म.
हा, म्हणजे आता तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो, त्यांना तिघीला मी पहिल्यापासूनच, आताच नाही, मी पहिल्यापासूनच भेदभाव केलेला नाही. तिघीला संगच सगळ्या गोष्टी आणत असती. आणि अपूर्वाची तर लई इच्छा आहे की तिनं लग्नाच्या नंतर पण माया घरी राहावं अशी, पण मी ठेवणार नाही तिला.
तू माझी एक इच्छा पूर्ण करशील का?
हा,
तू माझी एक इच्छा पूर्ण करशील का?
आता शिवण्याची इच्छा काय आहे बघू भाऊ बहिणीनं. ती म्हणती मम्मी तू माझी एक इच्छा पूर्ण करशील का? काय इच्छा आहे बघू. तर आता शिवण्याची कोणची इच्छा आहे, कोणची इच्छा पूर्ण करायची मला ऐकू दे तिची इच्छा भाऊ बहिणीनं. मी आता ह्याच्यात पडली कोड्यात. ये कोणची इच्छा आहे सांगायला ये.
Birthday gift.
<laughs> ती म्हणती ग बर्थडे गिफ्ट देशील का मला?
काय?
काय पाहिजे ग बर्थडे गिफ्ट तुला?
सायकल.
हा सांग ना.
तुला लय दिवस झाले मी सांगते.
दात का असं वाकडं झाल्या तर या? हा असं वाकडं कसं झालं तर असं ओलात नेवानी तेव्हा याच्यावानी
अगं हिने बुक्की मारलेली,
पळीवानी.
बुक्की मारलेली हिने.
हो काय का ह्यो असं आहे आणि ह्यो असं आहे.
हा,
हा
कुठं
वाकडं झालं.
हा,
कुठं दाखव.
ते पण झालं.
हिने अशी बुक्की मारलेली, तिच्याकडून लागलेली बुक्की.
आता भाऊ बहिणीनं शिवण्याची इच्छा कोणती आहे ती बी सांगते तुम्हाला. शिवण्याचं म्हणणं आहे की तिचा बर्थडे आलाय आता जवळ, आखाड आणि श्रावण मध्ये तिचा बर्थडे असतो. आखाड संपून श्रावण म्हणजे पियाचा आणि तिचा असा 8 दिवसाचाच फरक आहे बर्थडेचा. शिवण्याचा आहे 29 तारखेला आणि पियाचा आहे 7 तारखेला. पियाची जन्मतारीख बघा कशी आहे, 7 8 9, 7 8 9 पियाची.
7, 8, 9 कोणाची? कोणाची? कितीची होय?
हा 7 तारीख 8वा महिना 9 वर्ष, 7 8 9 लक्की जन्मतारीख आहे तिची.
होय, लय भारी राव. 7, 8, 9.
हा 7 8 9.
हा, येते.
ही जी 18 3 12,
माझी काय
18, 3, 12.
हा, 11.
18 3 12.
11.
आणि शिवण्याची 29 29 7 किती 16, 29 7 16 शिवण्याची.
17 असेल,
16 का 17 आहे?
17 असेल.
17 का काय आहे काय ना, 16 का 17.
वय पिले, शिवणीची काय तारीख आहे?
29/7 16 का 17 आहे अशीच काहीतरी.
होय.
अगं 16 आहे.
शिवने कितव्या महिन्या, कितव्या वर्षात जन्मली? <laughs> कितव्या, किती?
2016.
कितव वर्ष होत होय?
तर भाऊ बहिणींनो, ती जाऊन द्या मरू द्या, पण शिवण्याची इच्छा आहे की तिला मी तिचा बड्डे आलेला आहे जवळ, तर त्या बड्डेला तिला गिफ्ट म्हणून सायकल घेऊन द्यावी असं तिचं म्हणणं आहे. पण तिचा बाप मोठी घेऊन आबाळा एवढे आणू का?
मोठी आण, मोठी आणायची असली. अगं म्हणजे माझ्या मापा एवढी, म्हणजे आम्ही दोघी पण जाईन कुठंतरी हिंडायला.
बर तर चला.
नाही मम्मी, मला आणाय.
हा
मला
अगं जरी आणली ना तरी मोठी आण, म्हणजे शिकायला येते.
हातीवाणी आणू का?
नको, बारकी आण
शिवणी सारखी आणायची.
शिवणी सारखी काय ती चाकावर दोन असे चाक आणि त्याच्यावर काय चालवता येईना.
बारकी.
बारकी नाही आणायची, मोठीच आणायची आणली तर ओरिजिनल.
अगं केवढी आण,
मोठी आणायची, मोठी.
एवढी.
तेवढी आणतात का? त्याच्यावर तर माय ती
अगं बसाय.
मोठी मोठी.
धरायचं नाही वय ती त्याच्यात ही गुडघे टेकत माझे.
अगं शीट आहे का शीट? ती इथपर्यंत, इथपर्यंत शीट.
बरं असू द्या, आणल तवा बघू कशी कशी
केवढं शीट.
लुकडी बी लय आगाव आहे बघा ती वाळली. तर चला भावा बहिणीनो, बसलोय आता इथं हवेशीर मस्तपैकी. तुमच्या दाजींची वाट बघती. केलता दाजीला फोन, दाजींना म्हणलं पावसा पाण्याचं येरवाळी घरी या, आज कुठंतरी कार्यक्रम आहे तिथं, तर जेवाय जायचं नियोजन तुमच्या दाजीचं न दाजीच्या कामावरच्या मित्रांचं काहीतरी चाललंय, पण तुमच्या दाजींच्या योग्य जेवण नाही. तिथं वशाटाचा कार्यक्रम आहे, म्हणजे आपलं मांसाहारी. तर दाजींना म्हणलं तुम्ही या घरी निघून, त्यांची ती जेवून जातील घरी का नाही. तर चला मग बाय बाय सगळ्यांना, भेटू पुढच्या येडीवात. Bye bye bye.